जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा. योग अभ्यासातून मिळाली आरोग्यदायी ऊर्जा, ठाणेदार श्रीकांत निचळ. 21 जून रोजी संपूर्ण देशभर आणि जगभर साजरा होणारा आंतरराष्ट्रीय योग दिवस जळगाव जामोद येथील पोलीस स्टेशनमध्ये विशेष उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाचं नेतृत्व आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक प्रसेनजित मिश्रा यांनी केलं. या कार्यक्रमात विविध योग अभ्यास प्रकारांचा समावेश होता. वॉर्मअप, सूर्यनमस्कार, प्राणायाम, ध्यान आणि श्वसन संबंधित क्रिया. प्रसेनजित मिश्रा यांनी सर्व उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना हे योग अभ्यास प्रत्यक्ष करून दाखवले आणि त्यांच्या जीवनात याचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी सांगितलं, आपण नियमित योग अभ्यास केल्यास केवळ शरीरच नव्हे तर मन देखील संतुलित आणि आनंदी राहतं. या उपक्रमामध्ये तुळशीराम राठोड हे त्यांचे सहकारी म्हणून सहभागी झाले होते. ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी देखील सक्रिय सहभाग घेत योगाभ्यासाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं, प्राणायाम आणि ध्यान केल्यानंतर मला आतून शांतता, सकारात्मकता जाणवली. पोलीस खात्याच्या धकाधकीच्या जीवनात ही ऊर्जा फार आवश्यक आहे. या उपक्रमात ठाणेदार श्रीकांत निचळ, PSI Narayan Sarkate, PSI Nagesh Khade, PSI Amol Pandit, PSI Zedge, police head constable Umesh Shegokar, Nilesh Punde, Deepmala Wankhede, Ramdas Ghatte, Sachin Rajput, police Naik Bhagwat Umbarhande, Shantilal Dhirbasi, Supesh Tayde, Mangesh Solanke, Archana Pachpor, Ayub Shaikh, Vilas Parhad, Satish Patole, Madhukar Gadhe, Parmeshwar Dhon, Sandeep Rindhe, Swapnil Dhandar यांच्यासह RCB पथकातील कर्मचारी यावेळी उपस्थित होते.